नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. आजच्या बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राच्या सहाव्या लेक्चरमध्ये आपण अनुवंशिकता आणि पर्यावरण हा घटक पाहणार आहोत. येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा, सी टी ई टी आणि टेटसाठी घटक अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला अनुवंशिकता आणि पर्यावरण यांच्याबद्दल माहिती पाहूया. त्यानंतर या घटकाच्या बायलिंगल मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमधल्या नोट्स आपण पाहणार आहोत. व्हिडिओ कमीत कमी वेळाचा परंतु महत्त्वाचा असणार आहे, लक्षपूर्वक पहा. सुरुवात करूया. अनुवंशिकता म्हणजे काय? अनुवंशिकता म्हणजे हेरिडिटी. पहा, गर्भधारणेच्या वेळी आईवडिलांकडून जी गुणवैशिष्ट्ये संक्रमित होतात त्याला अनुवंशिकता असे म्हणतात. त्वचेचा रंग, केस, डोळे, उंची, आरोग्य, बुद्धी, स्वभाव या गुणवैशिष्ट्यावर जन्मपूर्व अवस्थेत अनुवंशिकतेचा प्रभाव दिसून येतो. रंगसूत्रे आणि वंशाणू म्हणजे काय? क्रोमोझोम्स आणि जीन्स म्हणजे काय? तर स्त्रीमधील अंडपेशी व पुरुषातील शुक्रपेशी रंगसूत्राच्या एकूण तेवीस जोड्या असतात. पहा, स्त्रीमधील अंडपेशी आणि पुरुषातील शुक्रपेशी रंगसूत्राच्या एकूण तेवीस जोड्या असतात. रंगसूत्रांची रचना तंतूसारखी असते. यामध्ये डी एन ए समाविष्ट असतात. तेवीस रंगसूत्रांपैकी बावीस रंगसूत्रांना ऑटोसोम असं म्हणतात, तर एक रंगसूत्र लिंगनिश्चिती करणारे असते, त्याला काय म्हणतात? लिंगसूत्र असे म्हणतात. आता आपण याच्या डायग्राम पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी रंगसूत्रे आणि वंशाणू, क्रोमोझोम्स आणि जीन्स यांची डायग्राम आहे. वंशाणू या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी रंगसूत्रे आहेत. ठीक आहे, हे काय आहेत? डी एन ए टाईपचे आहेत. यानंतर या ठिकाणी केंद्रक आहे. फक्त एक डायग्राम तुम्हाला लक्षात राहावा यासाठी डायग्राम दाखवलेली आहे. यानंतर आपण रंगसूत्रे आणि वंशाणू यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. रंगसूत्रे आणि वंशाणू, क्रोमोझोम्स अँड जीन्स. तर वंशाणू हे अनुवंशिकतेचे खरे गुणधर्म वाहक असतात. प्रत्येक वंशाणूची विशिष्ट जागा व कार्य असते. गर्भधारणेच्या वेळी तेवीस एकेरी रंगसूत्रे आईकडून व तेवीस एकेरी रंगसूत्रे पित्याकडून प्राप्त होतात व दोन्हींच्या एकत्रीकरणातून रंगसूत्रांच्या तेवीस जोड्या तयार होतात. म्हणजेच शेहेचाळीस रंगसूत्रे व वंशाणूंचे एकत्रीकरण जन्मदात्या पालकांकडून बालकामध्ये संक्रमित होते. ठीक आहे, एकूण शेहेचाळीस असतात आणि जोड्या विचारलं तर तेवीस, त्याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. लिंगनिश्चिती, सेक्स डिटर्मिनेशन कसं होतं? तर पहा, वडील आणि आई या ठिकाणी आहे. पहा, या ठिकाणी क्ष आणि य ही रंगसूत्रे असतात. या ठिकाणी पण क्ष आणि क्ष ही रंगसूत्रे असतात. ठीक आहे, वडिलामध्ये क्ष आणि य असतात, आईमध्ये क्ष आणि क्ष असतात. ठीक आहे, तर पहा, या ठिकाणी जेव्हा एक मुलगा जन्म घेतो तेव्हा बॉय बेबीसाठी काय असतं? तर एक्स आणि वाय. ठीक आहे, एक्स आणि वाय एकत्रित आले पाहिजे तेव्हा काय होतो? या ठिकाणी मुलगा होतो. आणि जर समजा एक्स आणि एक्स हे एकत्रित आले तर काय होतं? तर या ठिकाणी मुलगी जन्म घेते. लक्षात ठेवा, लिंग निश्चितीच्या वेळी जर पुरुषाकडील शुक्रपेशीतून य, य म्हणजे काय, वाय रंगसूत्राचे संक्रमण झाले तर होणारे अपत्य पुल्लिंगी असते. म्हणजे काय आहे, यावरून स्पष्ट होते की पुरुष रंगसूत्रावरूनच गर्भाचे लिंग हे निश्चित होत असते. यानंतर पाहूया प्रबल आणि अप्रबल वंशाणू, डॉमिनंट अँड रिसेसिव्ह जीन्स काय असतात. रंगसूत्राप्रमाणे वंशाणूच्या देखील जोड्या असतात. वंशाणू ही अनुवंशिकतेचे कार्य करणारी यंत्रणा आहे. पालकांकडून प्राप्त होणाऱ्या गुणधर्माचे संक्रमण करण्याचे काम वंशाणू हे करतात. तर जोडीमध्ये एक वंशाणू प्रबल तर दुसरा अप्रबल असतो. प्रबल वंशाणू तात्काळ पुढील पिढीमध्ये गुणवैशिष्ट्ये दर्शवतो, तर अप्रबल वंशाणूचे गुणधर्म दिसून येत नाहीत. अनुवंशिक व्यंग व अर्भकाच्या अपसामान्य तत्वात म्हणजे ॲबनॉर्मल असण्यामध्ये अनुवंशिकतेचा जास्त प्रभाव असतो.
यानंतर आपण अनुवंशिकता आणि पर्यावरण यांच्याविषयी बायलिंगल नोट्स पाहणार आहोत. पहा, अनुवंशिकता आणि पर्यावरण यांचा विकासावर जो प्रभाव पडतो तो आता आपण पाहूया. तर पहा, मुलाचा विकास हा विविध घटकावर आधारित असतो. त्यापैकी मुलाच्या विकासामध्ये सर्वात जास्त प्रभाव टाकणारे दोन घटक आहेत, जे की अनुवंशिकता आणि पर्यावरण हे आहेत. तर पहा, या ठिकाणी इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये आहे. जे इंग्लिश मिडियमचे आहेत ते या ठिकाणी इंग्लिश देखील रीड करू शकतात. तर पहा, आज आपण जे कोण आहोत ते कोण आहोत, तर अनुवंशिकतेच्या पार्श्वभूमीमुळे आहोत. म्हणजे त्याच्या त्या ठिकाणी पर्यावरणाचा प्रभाव असतो आणि अनुवंशिकता या दोन्ही गोष्टींचा प्रभाव आपण आज जे कोणी आहोत त्याच्यामध्ये असतो. हेरिडिटी, अनुवंशिकता याच्याबद्दल आपण माहिती पाहतोय. तर वारसा किंवा जैविक वारस असं देखील याला म्हणतात. यानंतर हेरिडिटीमध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात, तर height, eyes colour, hair colour, intelligence या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या आईवडिलांकडून तसेच आजी आजोबाकडून आपल्याला अनुवंशिकतेने भेटत असतात. अनुवंशिकता म्हणजे काय? एक प्रक्रिया ज्याच्याद्वारे शारीरिक किंवा मानसिक गुण पालकांकडून मुलाकडे जातात. उदाहरणार्थ उंची, डोळ्यांचा रंग, केसांचा रंग, बुद्धिमत्ता. बालकाला जैविक अनुवंशिकता वारसाने मिळते, जी जनुके आणि गुणसूत्राद्वारे हस्तांतरित केली जाते. यानंतर heredity is a static and fix factor. ठीक आहे, अनुवंशिकता काय आहे? एक स्थिर घटक आहे. तर या ठिकाणी पहा, जे आपण इंग्रजीमध्ये नोट्स पाहतोय, सी टेटच्या एक्झाममध्ये हे जे वाक्य आहे ते विचारले गेलेले आहेत. त्याच्यासाठी आपण आता येणारी जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे ती इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमामधून आपल्याला प्रश्न येणार आहेत. त्याच्यामुळे थोडंसं इंग्रजी माध्यमाकडे देखील लक्ष असू द्या, त्यासाठीच अशा प्रकारचे नोट्स तयार केलेले आहेत. ठीक आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आहेत, सर इंग्लिशमध्ये घ्या, काहींच्या आहेत मराठीमध्ये घ्या. आपण आता इंग्लिशच्या नोट्स देतो तर बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की फक्त मराठीमध्ये शिकवलं पाहिजे. ठीक आहे, मराठीमधले सगळे लेक्चर्स होतील, परंतु ज्या ठिकाणी मला वाटते की तुम्हाला इंग्लिश देखील या ठिकाणी नोट्समध्ये असायला पाहिजे त्याच नोट्स फक्त मी इंग्रजीमध्ये बनवतोय. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, सर्व नोट्स तुम्हाला मराठीमध्ये भेटतील. परंतु हे काही कमी नोट्स आहेत परंतु महत्त्वाचे आहेत, जे एक्झाममध्ये या आधीच्या वर्षी विचारले आहेत. सी टेटमध्ये विचारलं म्हणजे टी ई टीमध्ये देखील विचारलं जाऊ शकतं, त्याच्यामुळे खूप महत्त्वाचं आहे, लक्ष ठेवा. यानंतर पहा, हेरिडिटी जिनियस एक बुक आहे, ते बुक कोणाचं आहे? Sir Francis Galton. ठीक आहे, बुकचं नाव आहे, लक्षात ठेवा. फादर ऑफ युजेनिक्स कोण आहेत? Sir Francis Galton. Sir Francis Galton यांचं नाव लक्षात ठेवा, एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, तुम्ही म्हणाल फक्त टी ई टीसाठीच तुम्ही शिकवताय का? तर आता टी ई टी आहे, त्याच्यानंतर सी टेट आहे, त्यानंतर टेट आहे. ठीक आहे, सी टेटमध्ये विचारलेलं आहे, टेटमध्ये देखील विचारलं जाऊ शकतं, I B P S विचारू शकते. टी ई टीच्या एक्झाममध्ये आता मराठी आणि इंग्रजी दोन्ही लँग्वेज आलेले आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जे देखील हे सर्व प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे जास्त काही नसणार आहे सिलेबसमध्ये, परंतु ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत प्रिव्हियस इयरला विचारलेल्या आहेत त्या सर्व मी नोट्समध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. तुम्हाला ओव्हरलोड होणार नाही, परंतु नक्कीच तुम्हाला थोडीशी अधिक माहिती आणि इंटरेस्टिंग माहिती या नोट्सच्या माध्यमातून शिकायला भेटणार आहे. यानंतर क्रोमोझोम्स, गुणसूत्र यांच्याबद्दल आपण माहिती पाहतोय. There are forty six chromosomes in human beings. मानवामध्ये सेहेचाळीस गुणसूत्रे असतात. It means twenty three pairs of chromosomes. गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? तेवीस असतात. ठीक आहे, या ठिकाणी क्रोमोझोम्स म्हणजे गुणसूत्रे एकूण किती म्हटलं तर सेहेचाळीस आणि जोड्या विचारल्या तर एकूण असणार आहेत तेवीस जोड्या. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण पाहिलं होतं की out of twenty three pairs of chromosomes twenty two pairs are known as autosomes. आत्ताच आपण पाहिलं होतं तेवीस जोड्या असतात गुणसूत्रांच्या, त्यापैकी बावीस जोड्यांना आपण काय म्हणतो? ऑटोझोम्स असं म्हणतो. अँड रिमेनिंग ट्वेंटी थर्ड जी तेविसावी जोडी असणार आहे त्याला काय म्हणतो आपण? सेक्स क्रोमोझोम असं म्हणतो. ठीक आहे, लिंग गुणसूत्र असं त्याला आपण म्हणतो.
आताच आपण पाहिल्याप्रमाणे गुणसूत्राच्या तेवीस जोड्यापैकी बावीस जोड्यांना ऑटोझोम असं म्हणतात, तर उर्वरित तेविसाव्या जोडीला आपण काय म्हणतो? सेक्स क्रोमोझोम म्हणजे लैंगिक गुणसूत्र असं आपण म्हणतो. ठीक आहे. या ठिकाणी बालकाचे लिंग लैंगिक गुणसूत्राद्वारे म्हणजे जी तेविसावी जोडी असते त्याच्यावर निर्धारित केलं जातं. बालकाचे लिंग जोडप्याच्या पुरुषाद्वारे निश्चित केलं जातं. ते कशा प्रकारे हे आता आपण आकृतीच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, मेल क्रोमोझोम्स पुरुषामध्ये जे गुणसूत्रे असतात ते कोणते असतात? एक्स आणि वाय असतात. फिमेलमध्ये कोणते असतात? एक्स आणि एक्स असतात. तर पहा, या ठिकाणी एक्स आणि वाय पुरुषामध्ये असतात आणि एक्स आणि एक्स हे स्त्रियामध्ये असतात. जेव्हा एक्स आणि वाय एकत्रित येतात तेव्हा बेबी बॉय होतो आणि एक्स आणि एक्स हे जर सोबत आले तर बेबी गर्ल जन्माला येते. एवढं लक्षात ठेवा. यानंतर पाहूया influence of heredity on child. बालकावर होणारा अनुवंशिकतेचा प्रभाव कोणकोणते महत्त्वाचे घटक आहेत पहा. तर या ठिकाणी पहा, बुद्धिमत्ता आहे, योग्यता आहे, शारीरिक रचना आहे, व्यक्तिमत्व, उंची, केसांचा रंग, आरोग्य आणि आवड या सर्व गोष्टी अनुवंशिकतेमुळे बालकाला प्राप्त होऊ शकतात. थोडक्यात परंतु महत्त्वाचा घटक एन्व्हायरमेंट म्हणजे काय? पर्यावरण. पर्यावरण हा एक बाह्य घटक आहे जो आपल्या सभोवतालच्या वातावरणावर परिणाम करतो. उदाहरणार्थ कुटुंब, शाळा, समवयस्क गट. समवयस्क म्हणजे काय? पिअर ग्रुप. मुलांच्या त्यांच्या वयाचे जे मुलं असतात त्याला आपण काय म्हणतो? समवयस्कांचा गट असं म्हणतो. तर पहा, अनुवंशिक घटकाव्यतिरिक्त पर्यावरणीय घटक देखील व्यक्तीच्या नैसर्गिक निर्मितीमध्ये मोठी भूमिका बजावत असतात. पर्यावरणाविषयी, पर्यावरण हा गतिमान घटक आहे. Environment is a dynamic factor. यानंतर विकास हा अनुवंशिकता आणि पर्यावरण यांचे संयुक्त उत्पादन आहे. Development is a joint product of heredity and environment. या ठिकाणी विकासाचं सूत्र काय आहे? विकास बरोबर अनुवंशिकता गुणिले पर्यावरण. Development is equal to heredity into environment. यानंतर फादर ऑफ जेनेटिक्स कोण आहेत? ग्रेगॉर मेंडेल हे आहेत फादर ऑफ जेनेटिक्स. यानंतर एक छोटासा घटक पाहूया जो सीटेटच्या एक्झाममध्ये विचारला होता, कदाचित टी ई टीमध्ये विचारला जाऊ शकतो किंवा येणाऱ्या सीटेटमध्ये किंवा टेटमध्ये नक्की विचारला जाईल. थोडक्यात फक्त पाहूया आपण नेचर वर्सेस नर्चर या दोन गोष्टी आपल्याला एक्झाममध्ये विचारल्या होत्या. नेचर म्हणजे काय आहे? Nature is defined as all genes and heredity factors that contribute to person's unique personality आणि ॲपिरन्स. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीच्या पर्सनॅलिटीसाठी किंवा ॲपिरन्ससाठी जे घटक कॉन्ट्रीब्यूट करतात, योगदान देतात, त्यांना आपण काय म्हणतो? नेचर असं म्हणतो. नेचर कसं असतं? अनुवंशिकतेसंबंधी असतं आणि नेचर स्थिर असतं, एवढं लक्षात ठेवा. नर्चर म्हणजे काय? तर नर्चर हे पर्यावरणाशी संबंधित असतं आणि ते कसं असतं? डायनॅमिक असतं. एवढे दोनच वाक्य लक्षात ठेवा, एक्झाममध्ये विचारली जाऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमीत कमी वेळामध्ये बायलिंगल नोट्स पाहिले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपण ज्या काही प्लेलिस्ट बनवल्या आहेत त्या सर्व प्लेलिस्ट पहा. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला नक्की कामाला येतील. सर्व विषयांच्या प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर, Akshay Gore यूट्यूब चॅनलवर रेडी आहेत, पाहून घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि लाईक्स करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.